175 पर्यंत चालते. त्यापुढे आता आपण ज्ञानोबा काय बोलतात, माऊलीची ओवी आपल्याला काय सांगते, आपल्या अधिकाराची उन्नती कशी होते आणि अधिकार वाढल्यानंतर ज्ञान त्या अवस्था ओळखता येते. जे अज्ञान आहे ते समाप्त होतं, मन खऱ्या सुखाला भोगतं आणि लाखो जन्माचं कोटी जन्माचं जे आपलं भगवंताचं आणि आपलं अंतर होतं ते समाप्त होतं. हे महत्वाचा टप्पा आहे की ज्यामध्ये आमच्या अंतरे भगवंताची म्हणजे भेट आहे. आपण ठेवू त्याला द्वैत भक्ती म्हणतात आणि त्याला ओळखलं की द्वैत समाप्त होतात. द्वैताची समाप्ती आणि अद्वैताची प्राप्ती. ज्या क्षणात अद्वैत जात तो क्षण महत्वाचा असतो, तो श्वास उत्तम असतो, तो विश्वास परिपूर्ण असतो, तो ध्यास परमात्म्याचा असतो. मग तेव्हा आवाज जगताचा ठरतो आणि परमात्म्याचा त्या ठिकाणी स्पर्श उद्भवतो. तो ज्ञान. हॅलो,
हो ताई, हो हो.
ही रचना फार सुंदर आहे. आता ती स्टेप बाय स्टेप मला खूप काय कोण म्हटलं आता? हॅलो, कोण बोललं? बघा की ही फळवांछ त्यागी, सात्विक यत्न करणाऱ्यांना फळाच्या इच्छेचा त्याग करा, असं कर्म करा. फळ वांछा त्याग, तो धर्मा वाचून विरागी, तो धर्मा वाचून सगळ्या विषयाचा वैराग्य असावा. तो धर्मा वाचून विरागी, तो धर्मा वाचून सगळ्या विषयाचा अंतःकरणामध्ये परित्याग असावा, त्याला विरागी म्हटलंय. की जे जो यज्ञ सर्वांगी अलंकृत, मग विषयाच्या फलाची इच्छा सोडून केलेला सात्विक यज्ञ खरा ठरतो आणि त्याची बुद्धी मला जाणू लागते. हे त्याचं फळ आहे भगवंताच्या वाणीचं, अर्जुनाला सांगितलेल्या बोधाचं आणि ओवीचं रहस्य उघड केलं माऊलीनं.
अगाध पुण्य लागतं बरं श्रवण करायला, अगाध सत्संगती लागते, तेव्हा ती माया सरकायला सुरुवात होते. ती जात नाही पटकन, नाही जात, ती जातच नाही तुमच्यापासून. तिने तुम्हाला हातात घेतले आणि जीव सतत तेवत ठेवलाय, त्याचं नाव माया. ब्रह्मभाव भोगू देत नाही, आत्मसुखात ती आपल्याला जाऊ देत नाही, जडाचा संबंध कमी होऊ देत नाही, त्याचं नाव माया. 3 पॉइंट सांगा बरं. हॅलो, कोण कोण आहे? प्रीती आहे का? भाभी तुमचं आहे का? डोळा जैसा घेते कातळ हातीचे टिपे रत्न पाहिजे, तळ हातीचे टिपे रत्न पाहिजे. ऐका, परी आरसा आपण पे, आपल्याला पहिला आरसा द्यावा लागतो समोर. आपण पे, आपण आपल्याला पाहण्यासाठी समोर आरसा घेतला तर आपण आपल्याला दिसतो. मग माऊली काय म्हणतात, डोळा जैसे घेते, तसं डोळ्यांना आपल्याला पाहता येतं आरशा. का तळ हातीचे टिपे रत्न पाहिले, तळ हातावर रत्न दिलं, अंधार होता, दिवा आणला, रत्न दिसलं, ज्ञान बुद्धी झालं, भगवंत दिसला. कळते का तुम्हाला? का नाही अजून? नाही कळत का? बोला ना.
हो माऊली, कळतोय.
तोंड बघायला आरसा पाहिजे, मग डोळ्याला आपण दिसतो. तसं आपलं रूप बघायला संत पाहिजे, मग आपण आपल्याला दिसतो.
हो माऊली, खरंच आहे माऊली.
खरंय माऊली, खरंच आहे.
संत रूप.
हा, डोळा आहे पण तोंड बघू शकत नाही आरसा नसेल तर. दिसतंय?
नाही माऊली, दिसत नाही, डोळा पाहिजेच.
मायाताई किती साधी भाषा आहे बरं सांगा मग मायाताई माऊलीची.
हो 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 माऊली, खरंच साधी भाषा आहे.
डोळ्यानं आपलं तोंड बघायचं ठरवलं तर आरसा घ्यावा लागतो. अंधारात हातात रत्न दिलं तर दिवा घ्यावा लागतो. तसं आपल्या स्वरूपाला पाहण्यासाठी समोर संत यावं लागते का नाही? तुमचा संसार सोपा नाही मायाताई.
नाहीये माऊली, ते मात्र खरंय, संसार काही सोपा नाही.
हा, आपण भगवंताला जीव लावला, भगवंत धावून येतो. आपण संसाराला जीव लावला, धक्का देतो.
अगदी बरोबर आहे. हो, अगदी बरोबर.
तो धावून येतो आणि हा लाता देतो. तुम्ही गुपच्या खाता आणि छान म्हणता.
खरंच.
खरंय माऊली, अगदी खरंय.
अवस्था खराब आहे बसा, काय बेकार आहे आजकालची, समजून घ्या. नाना उदिते दिवाकरे, नाना उदिते दिवाकरे. सूर्य दिवाकर म्हणजे सूर्य उगवल्यावर नाना वस्तू दिसतात. गमावा मागे दिटे भरे. मग तुम्हाला नाना मार्गावर जायचा रस्ता सापडतो. पण लोक नाना मार्गावर प्रवास करतात, पण सूर्य उगवल्यावर अंधारात नाही. गमावा मार्ग दिटे भरे, ऐसा वेद निर्धारे देखोनिया. ऐसा वेद निर्धारे देखोनिया. तसा वेदानुसार शास्त्राचा अभ्यास करून शास्त्राचा मार्गाना क्रम बुद्धीनं अनुकरण करून त्याला तो भगवंताकडे जाण्याचा बुद्धीला मार्ग दिसतो. दिवाकरे सूर्य उगवल्यावर दिसते का नाही जगत, का नाही?
हो, दिसत माऊली.
मग नाना मार्ग मोकळे होतात, कुणाला कोणता हॅलो माहित आहे, नाना मार्ग खुले झाले, कुणाला कोणत्या मार्गावर जायचं, कुणाला कोणत्या मार्गावर जायचं, जातात ते बिचार.
सूर्य उगवल्यावर जगत.
बरोबर आहे?
हो माऊली, बरोबर आहे.
आता हा मग कोणी सांगितलंय की ऐका फार सुंदर आहे. एक मिनिट हा. सांगितलेल्या मनाचा निर्धार केल्यावर तुम्हाला भगवंताकडे जाण्याचा बुद्धीला मार्ग सापडतो. तो वेदाचा मार्ग आहे. भगवंत प्रत्यक्ष आहे. तिथं बुद्धी जाती, त्याला पाहती भगवंत होती. वेद निर्धारे.
अष्टांग किती छान सांगितलं एका शब्दात, वेद निर्धारे.
वेदानं सांगितलेल्या महावाक्याचा निर्धार जर मनानं केला तर देहाचा आकार बुद्धीतून बाहेर येईल. बुद्धी भगवंताला एक रूप झाली. वेदाच्या क्षणेनं भगवंत.
करेक्ट. 80 79. तिये कुंडे मंडप वेदी, तिये कुंडे मंडप वेदी, आणि कही समारंभ संभार समृद्धी, ते मिळविणे जैसी विधी आपण पाकेले. कुंड मंडप वेदी, ज्या ठिकाणी यज्ञ केला असतो तिथं मंडप असतो, कुंड असतो, आहुती असते, ब्राह्मण असतो, मंत्र असतो आणि त्या मंत्राची ताकद असते. तेव्हा ते यज्ञ पूर्ण होतो, त्याचं फळ येतं आणि त्या इच्छा पूर्ण होते. कुंड मंडप वेदी, कळलं ना? त्याच्या अनुसरून पुढचं बोलूया.
हो माऊली.
कळलं?
हो माऊली, कळालं.
आणि कही संभार समृद्धी, बघा संभार, एक मिनिट. आणि कही संभार समृद्धी ते मिळविणे जैसी विधी आपण पा केली. ज्याप्रमाणे जो यज्ञ करायचा त्या सामुग्री आपण गोळा केली आणि त्या सामुग्रीच्या साहाय्याने त्या मंडपात कुंडात त्या वेदाची आज्ञेनं आहुती दिली आणि तो यज्ञ केला तर तो पूर्ण होतो. तसं माझ्या सांगण्याप्रमाणे बुद्धीनं ऐकलं आणि बोधात आली तर ती मला पूर्णत्वाला प्राप्त होते. तेवढ्या भावात जात नाहीत आणि तेवढा अधिकार लवकर येत नाही, ते तितकंच खरे. तो पण आहे. या वर्षी आंबा आला तर पुढच्या वर्षी 8-9 महिने वाट बघावा लागतो मध्ये. लगेच आंबा येतो पुन्हा सांगा, तो मग तोर यावा लागतो. तोराचा छोटा आंबा पक्का राहावा लागतो. वाऱ्याने गळून गेला की आंबा गेला. राहिला
नाही जातो.
नाही गेला माऊली.
मग संसाराच्या वाऱ्यानं बुद्धी जगताकडे जाते. भगवान
खरंय माऊली, खरंय.
खरंय माऊली.
इथली बुद्धी संसाराकडे घाण पडली आणि जो सुखनिधान परमात्मा पांडुरंग याचा संबंध त्यानं सोडला. बुद्धी वेडी झाली, वेडी. तिला कोणी सोडवणार नाही. ना तुमचं नातं, ना तुमचा संसार, ना तुमची संपत्ती, ना तुमची संतती, तुम्हाला कोणी सोडवणार नाही. एका संता वाचून, एका ग्रंथा वाचून, एका श्रवणा वाचून, एका अंतःकरणाच्या अधिकारा वाचून तुम्हाला कोणी सोडवणार नाही. पण ही जीवाला कळत नाही, आमचा विलास नाही.
कळत नाही बुद्धीला, जीवाला काय करावं, काय करू नये, कशासाठी जगावं, कशाला माझं म्हणावं, कसं श्वासाचा विनियोग करावा, कसा परमार्थात आयुष्य घालावं, कसं त्यागाची समृद्धी वाढावी, कशी भोगाची वृत्ती त्यागावी, कशी देहबुद्धी सोडावी, कशी परमात्म्याची अनुभूती भोगावी, कशी परमात्मा स्थिती प्रगटावी आणि कशी त्या जडाचा संबंध त्यागावा, परमात्म्याचा अनुभव भोगावा, जगाचा म्हणून सुटावा, मला परमात्मा भेटावा, हा मग आमचा पान भेटावा. ही इच्छा आहे. तद इच्छा म्हणतात, तदभावना म्हणतात, तदबुद्धी म्हणतात, तताची धारणा म्हणतात, तताची प्रचिती म्हणतात, ततरूपता म्हणतात, त्याला मोक्ष म्हणतात.
खूप छान माऊली.
खूप सुंदर शब्द आहेत मायाताई, भयानक शब्द आहेत. तुफान शब्द तुम्हाला आले. खूप तुफान बघून बापरे बाप, नाना रूपानं नाना रूपानं झोळी भरून द्यायला.
हो माऊली.
आता चिंता नाही बाबा, आता नो टेन्शन, न चिंता, न तुझं न माझं. हे गेलं ओझ, संपलं ओझ. जिथं तुझं बी नाही माझं बी नाही, जिथं मी बी नाही तिथं तू बी नाही, जिथं वृत्ती बी नाही तिथं विकार बी नाही, तिथं व्यवहार बी नाही, आकार बी नाही. त्याच्या वाचून शिल्लक काहीच नाही. तो ज्ञानी झाल्यावर राहतच नाही. समजलं?
हो माऊली.
खूप छान ताई, खूप छान.
खूप मस्त. आपले श्वास, आपलं आयुष्य, आपली बुद्धी, आपलं मन, आपलं तन आपण भगवंताला अर्पण करा. संसार करता करता अलगद बाजूला व्हावं. जसं उकडलेलं आलू टपराला मोकळं करतो आणि टप्पर बाजूला आलू बाजूला, तसं देह बुद्धी बाजूला परमात्मा बाजूला, जगत भाव बाजूला ब्रह्मभाव. ही स्थिती भोगा तर काही जन्म जगत भाव उत्पन्नच नाही, देहभाव उगवलाच नाही, आत्मभाव संपलाच नाही, ब्रह्मभाव त्यागलाच नाही. जीवन मुक्ती म्हणतात त्याला, गुरुदीक्षा म्हणतात.
हे दीक्षा. कारण आपले श्वास कधी संपणार आहे कळत नाही. देहभावातून बाहेर यायचं समजत नाही बुद्धीला. ती खोट्याला प्रेम करते आणि खऱ्याला सोडून देते. विषयाला धरून नाचते, जगताला बघून हसते, विकारात रमते, अद्वैताला पाहते आणि आनंदात राहते. द्वैतात आणि आनंदात इम्पॉसिबल, आणि अद्वैत आणि दुःख इम्पॉसिबल. आया समज में?
हो माऊली.
हो माऊली.
द्वैतात आनंदच नाही आणि अद्वैतात आनंदाशिवाय काहीच नाही.
आपली भूमिका असा असावी, त्या ठिकाणी आपली वृत्ती, आपला भाव, ब्रह्मभाव कधीच संपू नये, कधीच त्याला त्यागू नये, जडाकडे येऊ नये, वृत्तीने जगाला येऊ नये, विषयाचं भान येऊ नये, ब्रह्मभाव जाऊ नये बेटा. त्याला श्रवण म्हणतात, त्याला ब्रह्मज्ञान म्हणतात, त्याला आनंदाची खूण म्हणतात, इथं तत्वाची जाण म्हणतात, इथं स्वच्छ भान म्हणतात, इथं रत्नाची खाण म्हणतात, इथं संताचं ज्ञान म्हणतात, इथं वेदाची संपत्ती म्हणतात, संताचा आशीर्वाद म्हणतात, वेदाचं रहस्य म्हणतात, गीतेचं फल म्हणतात, अनुभवाची खाण म्हणतात, साधूचं वाण म्हणतात, ब्रह्मज्ञान म्हणतात. आपण आलो कशाला?
बापरे माऊली, किती सुंदर सांगितलं, खूप छान.
आपण आलो कशाला पृथ्वीवर? पृथ्वी लोकात का झालंय भगवंतानं तुम्हाला आम्हाला? किती कर्माचे फेरे घ्यायचे, किती नात्यासाठी झुरायचं, किती लिंग ध्यान उरायचं, किती नेहमी करायचं, किती पापुण्य करायचं, अंतःकरण झाडायचं. आता अंतःकरण झाडायचं, त्याला पवित्र करायचं, त्या बुद्धीला भगवंताकडे न्यायचं, तिला तिथं अर्पण करायचं, ते सर्पण बनवायचं.
त्याला जीवन जगलं म्हणायचं. त्या लाकडाला माझं का म्हणायचं? ती लाकडाची मोळी आहे. त्याचं प्रेम संपावं आता, संपावं प्रेम. प्रेम भगवंताचं, प्रेम संताचं, प्रेम नामाचं, प्रेम ग्रंथाचं, प्रेम ज्ञानाचं, प्रेम गीतेचं, प्रेम सिद्धांताचं, प्रेम साधूच्या पायाचं असावं. ते उद्धारतात तुम्हाला आम्हाला तारतात, हातात मोक्ष देतात, सुखरूप करून टाकतात, आयुष्य संपन्न करतात. संपन्न होतो आपण, अधिकार संपन्न होतो, भगवंत प्रत्यक्ष दिसतो, अनुभवात जीवात्मा हसतो, स्वतःला तो ओळखतो, देहातून प्रवृत्त होतो. परमात्मा चैतन्य, प्रमेय चैतन्य, परमा चैतन्य, हा तिघांचा निराश होतो आणि चैतन्य प्रगट होत. तिन्ही सत्ता एकत्र येतात आणि व्यवहार सुटल्या जातो, दुःख मिटल्या जातं, अनुभव दाटल्या जातो, परमात्मा प्रगट होतो, जीवात्मा मुक्त होतो, तो स्वरूपस्थितीला पाहतो आणि स्वतःला ओळखून सुखरूप होतो. तो जीवात्माचं कल्याण होतं, तो आपल्या रूपाकडे जातो, तो जडातून भिन्न होतो. आलभूती बुद्धी देहातून बोधानं वेदानं साधूचा कृपेनं बुद्धी अलग झाली. व्यावृत्त म्हणतात वेदातून, अलिप्त म्हणतात बोधातून, तन्मय म्हणतात त्या अंतःकरणाच्या संस्कारातून. ते तन्मय झाली, भगवंता तद्रूप केली. ही साधूची किमया आमच्या आयुष्यात झाली. अंतःकरण धन्य झालं.
अंतःकरण धन्य झालं, ब्रह्मभाव जागा झाला, सुखाचा अनुभव आला. वेद म्हणतात त्याला, वेद म्हणतात. सुखाचा अनुभूती देणारा वेद आहे. वेदाचं चिंतन सांगणारे गुरु आहेत, साक्षात ते परब्रह्म आहे, तुम्हाला परब्रह्म करतात. त्यांचा विश्वास ठेवा, त्यांच्यावर श्रद्धा ठेवा, आपला उद्धार करा आणि निवांत व्यवहार करा. मग बट्टा नाही, अज्ञानाचा चट्टा नाही. मग काहीच, मग काय. अंगावर कोट घातला, रेनकोट, पाऊस लागत नाही. तसं बुद्धीला ज्ञानाचा कोट घातला तर कसं लागतच नाही. अलगद भगवंतापाशी जाती, धन्य होती. आणि सुखासोबत नांदती, देहासोबत ती नसती, ती जीवन मुक्ती, ती जीवन. त्याला म्हणतात आत्मकृती.
प्रणाम.
ते आत्मा. आज वेदाचं रहस्य मांडतं भगवंताना तुम्हाला मला. भगवंता दान द्यायला ज्ञानाचं भरभरून द्यायला. कारण आम्ही संताचे लेकरे, संताचे पिल्ले, संसाराचे भोगाचे तर नाहीच. आम्ही भोगाला मागं टाकलं आणि स्वरूपाला प्रगट केलं. वेदाचं नातं संतानं दिलं, ग्रंथातलं वर्म हातात आलं, तिथं वेदांताला जवळ घेतलं आणि बुद्धीला ब्रह्मार्पण केलं. मोक्षाचं दान हातात दिलं, देहाचं वाण संपून गेलं, ज्ञानाचं वर्म भोगायला आलं आणि इंद्रियाचं कर्म संपून गेलं. कारण गुणातून बुद्धी बाहेर आली, भगवंतामध्ये विलीन केली. या अध्यात्माची स्थिती त्यानं अनुभवली, त्याला ब्रह्मता आली. ब्रह्मता होती.
वाव, गोव्या घ्यायसाठी ज्ञानेश्वरी काढली मी, पण मला समजेना काय बोलू काय. पण गोव्या घ्यायचा त्या दिवस
साष्टांग खूपच सुंदर माऊली, खूपच छान.
खूपच सुंदर माऊली, साष्टांग दंडवत.
हे स्फुरण आहे. जीवन मुक्ती, अध्यात्म स्थिती, बापरे, खरंच आहे माऊली, समाधी लागते. काय वाक्य, एक एक महावाक्य आहे. खरंच आहे, किती सुंदर सांगितलं. बुद्धी जेव्हा खोट्यावर प्रेम करते, त्या खोट्याला ती बोधानं सोडते. विषयाला ती विषयात जी असते ती विषयाला सोडते. विकारात रमणारी अद्वैताकडे बघते. ती वृत्ती ब्रह्मभाव, त्या वृत्तीत ब्रह्मभाव येतो. ती वृत्ती जडात येऊ नये, तिला विषयाचं भान राहू नये आणि ब्रह्मभाव तिचा जाऊ नये. वृत्तीने विषयाला शिवूच नये. हे ब्रह्मज्ञान आहे, हे आनंदाचं वाण आहे, हे Tatvagyan आहे, हे रत्नाची खाण आहे, ही स्वची जाण आहे, ही वेदाची संपत्ती महान आहे, हा संतांचा आशीर्वाद आहे, हे वेदाचं रहस्य आहे, हे गीतेचं फल आहे, हे स्वानुभवाचं ज्ञान आहे, ही वेदाची खाण आहे. यालाच ब्रह्मज्ञान नाव आहे. अंतःकरण झाडायचं, त्या अंतःकरणाला पवित्र करायचं, त्या बुद्धीला भगवंताकडे न्यायचं, तिला त्या भगवंताला अर्पण करायचं, त्याला जीवन जगणं म्हणायचं. जडाचं प्रेम संपवायचं, संतांचं प्रेम वाढवायचं, ग्रंथाला मन द्यायचं, नामात रमायचं, ज्ञानात यायचं, गीतेचं चिंतन करायचं, सिद्धांतात रमायचं, साधूच्या चरणाला लागायचं. ते साधूच जीवाला उद्धरतात, जीवाला तारतात आणि हातात मोक्ष देतात, तद्रूप करतात आणि आयुष्याला संपन्न करतात. ते साधू महान असतात. भगवंत प्रत्यक्ष दिसतो, त्या अनुभवात जीवात्मा राहतो आणि स्वला ओळखतो. तो जीवात्मा देहातून व्यावृत्त होतो. प्रमा चैतन्य, प्रमेय चैतन्य, प्रमातृ चैतन्य या तिन्ही चैतन्याचा निरास होतो आणि एकच चैतन्य प्रगटतं. तिन्ही सत्ता एकत्र येतात तेव्हा व्यवहार सुटतो, दुःख मिटतं आणि अनुभव दाटतो. प्रमाता मुक्त होतो. ती खरी स्वरूप स्थिती. स्वला ओळखून सुखरूप होतो. तो जीवात्मा परमात्मा होतो. त्या जीवात्म्याचं कल्याण होतं. तो स्वरूपाकडे जातो, जडातून भिन्न होतो. बुद्धी देहातून व्यावृत्त होते, ती बोधानं, ती देहातून विलग होते साधूच्या कृपेनं आणि त्या वेदाच्या बोधानं ती वृत्ती तन्मय होते. अंतःकरणात ते संस्कार जातात आणि त्या संस्कारानं ती बुद्धी भगवंतात जाते, तद्रूप होते. ती साधूची किमया असते.
ते अंतःकरण धन्य झालं. त्या अंतःकरणात ब्रह्मभाव जागा झाला, सुखाचा अनुभव आला. वेद म्हणतात त्याला. त्या वेदाचं चिंतन गुरुनं दिलं. ते गुरु साक्षात परब्रह्म आहेत आणि ते साधकाला सुद्धा परब्रह्म करतात. त्यांच्यावर विश्वास ठेवायचा, त्यांच्यावर प्रेम करायचं. मग मग निवांत व्यवहार करा. व्यवहार केला तरी बट्टा लागत नाही, अज्ञानाचा डाग राहत नाही, बुद्धीला दुःख होत नाही, कारण बुद्धीला ज्ञानाचा कोट संत चढवतात. मग ती सुखासोबत नांदते, ती देहासोबत नसते. ती खरी जीवनमुक्ती. ज्ञानाचं दान अंतःकरणात भरभरून दिलं ते साधू महान. भोग सोडून, विषयाला तोडून, विकाराला टाकून स्वरूपाला प्रगट केलं. वेदाचं नातं संतांना दिलं, ग्रंथाचं वर्म हातात आलं, बुद्धीला ब्रह्मरूप केलं, मोक्षाचं दान हातात दिलं, देहाचं भान संपलं, ज्ञानाचं वर्म भोगायला आलं, इंद्रियाचं कर्म संपलं, कारण ती इंद्रिय गुणातीत झाली. तिन्ही गुणाला टाकून गुणातीत होऊन ते इंद्रिय, ते मन, ते बुद्धी भगवंतात विलीन झाले. ही अध्यात्माची स्थिती हृदयात आली, खरी ब्रह्मरूपता भोगायला आली. हे दान साधून दिलं. साष्टांग दंडवत साधू, साष्टांग दंडवत माऊली. किती भयानक तुफान सुंदर माऊली, बापरे. भूतो न भविष्यति.
खूप छान, खूप छान, खूप छान निघालं.